नमस्कार, आपल्या सर्वांचं पुनश्च हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये sqaaf link भरण्याबाबत महत्त्वाच्या सूचना करण्यात येणार असून आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे जे sqaaf या लिंकवरती माहिती भरलेली आहेत त्यामध्ये ज्या चुका केलेल्या आहेत त्यामुळे आपल्या शाळेचे माहिती सबमिट होणार नाही किंवा खास करून SCERT बोर्डच्या sqaaf डिपार्टमेंटला दिसू शकणार नाही. यासाठी ज्या ज्या चुका केल्या आहेत आपण किंवा खास करून आपण जेव्हा ईमेल IDवरती गुगल ड्राईव्हवरती आपण जेव्हा लॉग इन करतो त्याबाबत सदर व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. प्रथमतः एका ईमेल IDवरून आपल्याला एकाच शाळेची माहिती भरता येते. तसेच एका ईमेल IDवरून एका शाळेची माहिती पूर्ण केली व त्यानंतर त्याच लॉग इनमधून दुसरी शाळा भरल्यास पूर्वी भरलेल्या शाळेची माहिती डिलीट होते. पूर्वी भरलेली शाळा नॉट स्टार्टेडच्या यादीत समाविष्ट होते. शाळा बदला या टॅबचा वापर शक्यतो करायचा नाही. शाळा बदला या टॅबचा वापर केल्यास आपला ईमेल IDवरून यापूर्वी भरलेल्या शाळेची माहिती डिलीट होते. त्यानंतर खाते तयार करा या टॅबचा वापर करून प्रथमच नोंदणी करत असलेल्या ईमेल IDची खात्री करण्यासाठी 150 सेकंदापेक्षा जास्त कालावधी लागण्याची शक्यता आहे, तेव्हा पुन्हा ईमेल पाठवा या टॅबचा वापर केल्यास आपला ईमेल ID block होतो. त्यामुळे ईमेल IDची खात्री करण्यासाठी आपल्या ईमेल IDवर व्हेरिफिकेशन ईमेल प्राप्त होईपर्यंत थांबावे, वाट बघावी. ईमेल ID बरोबर नोंदवला असल्यास आपल्या ईमेल IDवरती ईमेल प्राप्त होतोच, परत परत पुन्हा ईमेल पाठवा या ठिकाणी क्लिक करू नाही. गुगल ड्राईव्हवरती मानकांचे पुरावे ज्या फोल्डरमध्ये अपलोड करण्यात आले त्या फोल्डरची लिंक कॉपी करण्यापूर्वी शेअर टॅबवर क्लिक करून anyone with the link, बघा सर्व शिक्षक बंधू भगिनी मुख्याध्यापकांना विनंती आहे, anyone with the link tab निवडून व्ह्यूवर हा पर्याय निवडायचा आहे. तसेच आपण नोंदवलेली लिंक दस्तावेज बाह्य मूल्यांकनाच्या वेळी पाहता येते. ईमेल ID नोंदवल्यानंतर ईमेल प्राप्त न झाल्यामुळे ईमेल पुन्हा ईमेल ID लिंकमध्ये नोंदवण्याचा प्रयत्न वारंवार केल्यास ईमेल ऑलरेडी इन यूज असा संदेश प्राप्त होतो. असा संदेश प्राप्त होत असल्यास आपण पासवर्ड बदला या टॅबचा वापर करून तिथे प्रविष्ट केलेला ईमेल ID नोंदवून आपल्या ईमेल IDची पुष्टी करून लॉग इन करू शकता व आपल्या शाळेची माहिती नोंदवू शकता. अनेक शाळांनी स्वयं मूल्यांकनामध्ये नोंदवलेली गुगल ड्राईव्हची link view to anyone with the link अशी केलेली नाही. अशा सर्व मुख्याध्यापक यांनी आपले गुगल ड्राईव्हचे document link view to anyone असे करावे, जेणेकरून बाह्य मूल्यांकनात अडथळा निर्माण होणार नाही. म्हणजे बघा शिक्षक बंधू आणि भगिनींनो, जेव्हा आपण गुगल ड्राईव्हची लिंक तयार करण्याची प्रक्रिया आपल्याला सर्वांना माहीत असेल, लॉग इन तयार केलेलं आहे, परंतु त्याची सेटिंग बदलणं खूप गरजेचं आहे. कारण सेटिंग बदलणं खूप गरजेचं आहे, लिंकची सेटिंग बदलणं गरजेचं आहे. त्यासाठी लिंकवरती क्लिक केल्यानंतर एक पॉपअप विंडो उघडेल, त्यामध्ये गेट लिंक किंवा लिंक मिळवा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे काही पर्याय असतील तर restricted, anyone with the link आणि लिंक कॉपी या तिघांपैकी anyone with the link करायची. त्यानंतर तुम्हाला लिंक कॉपी करायची आहे. हे सर्व केल्यानंतर जिथे पेस्ट तुम्हाला करायची आहे ती जागा निवडा आणि मानांकाखाली टॅब खाली त्याची मानकाखालील दिलेल्या टॅबमध्ये तुमच्या फाईलची कॉपी करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. त्यासाठी बघा तुमच्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे आता सपोज आहे या विद्यालयाचे मानक आहेत आणि ह्या मानक क्रमांक 62 वरती आता मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला शेअर या बटनवरती क्लिक करायचं आहे. शेअर या बटनवरती क्लिक केल्यानंतर कंट्रोल अल्टर ए सुद्धा वापरून हे करू शकतात. यावरती तुम्हाला व्ह्यूवर यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथं तीन ऑप्शन्स आहेत, restricted, anyone with link फोल्डरचं नाव आहे, तर त्यापेक्षा आपल्याला anyone with the link यावरती क्लिक करा. त्यानंतर कॉपी लिंक करा, डन करा आणि त्यानंतर तुम्हाला जिथे अपलोड करायचे तिथे जाऊन तुम्ही अपलोड करू शकता. त्याचबरोबर आपल्या ड्राईव्हवरती जेव्हा आपण स्टार्ट करतो तेव्हा आपला हा जो फोल्डर आहे आपला sqaafचा, यावरती सुद्धा तुम्ही शेअर या बटनवरती क्लिक करून तिथे सुद्धा anyone with the link करून ठेवायचे. म्हणजे सपोज तुमचं एखादं फोल्डर ओपन नाही झालं तर तुम्ही इथून सुद्धा फोल्डर ओपन होऊ शकता, परंतु तुम्हाला प्रत्येक फोल्डरला, प्रत्येक मानकाच्या फोल्डरला तुम्हाला anyone with the link option share ऑप्शनवरती जाऊन शेअरवरती क्लिक करा. कंट्रोल अल्टर ए दाबून सुद्धा तुम्ही ओपन करू शकता. त्यानंतर anyone with the link या बटनवरती क्लिक करू शकता आणि एका ईमेल ID वरती, एका ड्राईव्हवरती फक्त तुम्हाला काय करायचं, एकाच शाळेची माहिती भरायची. सपोज तुम्ही दुसरी शाळेची माहिती भरत असाल तर ते शाळेची माहिती तुमच्याकडनं ओपन होणार नाही. म्हणजे लक्षात ठेवा, ईमेल ऑलरेडी यूज म्हणतात जेव्हा सबमिट करत असताना. त्यासाठी ह्या ज्या चुका आहेत आपल्याकडनं घडतायत की जेव्हा आपण एखाद्या शाळेची माहिती भरतो, सबमिट करतो, तर प्रथमतः आपला स्वतःचा वैयक्तिक फक्त शाळेचा एक ईमेल ID असावा. एका ईमेल ID वरती फक्त एकच शाळा आपण सबमिट करू शकतो. दुसरी गोष्ट, त्या ईमेल ID वरती दुसऱ्या शाळेचे फोल्डर्स आपण क्रिएट करू शकत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे फोल्डर क्रिएट केल्यानंतर ज्या ज्या माहित्या तुम्हाला भरायच्या आहेत त्या सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित भरून त्यानंतर त्यावर माहिती भरल्यानंतर आपला सर्वांना गुगल ड्राईव्हवरील फोल्डरवर गेल्यानंतर anyone with link share या बटनवरती आपण क्लिक केलंच असेल, त्यानंतर एनी वन विथ लिंक हे अलो करायचं आहे. अलो केल्यानंतर sqaaf डिपार्टमेंटला sqaafला आपले सर्व माहिती विद्यालयाचं मूल्यांकनासाठी दिसणार आहेत. अशा सर्व जे चुका आहेत आपण करू नयेत. डबल किंवा एकाच मेल IDवरती दोन शाळा आपण रजिस्ट्रेशन करायच्या नाही. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल The Solution Guru-gला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि महत्त्वाच्या शैक्षणिक, सामाजिक तसेच राष्ट्रीय नवीन नवीन करिअर गायडन्स आणि विविध प्रकारच्या ऊर्जा स्रोतांबद्दल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.